नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi9 मध्ये सगळ्यांचं स्वागत करते. पंतप्रधान narendra modi अमेरिका दौरा हा चांगलाच चर्चेत आला. पंतप्रधान narendra modi आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्या भेटीवर अनेक प्रतिक्रिया सुद्धा उमटल्या. विविध मुद्द्यांवर सकारात्मक चर्चा झाली आणि दोघांनी एकत्रित पत्रकार परिषद पण घेतली. पंतप्रधान narendra modi भारतात आल्यानंतर एक बातमी तुम्ही सगळ्यांनी वाचली असेल. राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्या सरकारने USAID मार्फत भारताला मिळणारी 21 दशलक्ष डॉलर्सची म्हणजे सुमारे 182 कोटी रुपयांची मदत बंद केल्याची घोषणा केली. झालं, सगळीकडे बातमीचा एकच मथळा, मोदी भारतात परत येताच अमेरिकेने भारताला दिला झटका, अमेरिकेने भारताची मदत रोखली, अशा आशयाच्या बातम्या आपण सगळीकडे पाहिल्या. आता बातमी वाचल्यावर एखाद्याला असंच वाटेल की अरे, हे तर भारताचं नुकसान आहे, म्हणजे मोदी एवढे गेले, तिकडे भेट झाली, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. पण वस्तुस्थिती वेगळी आहे आणि अतिशय धक्कादायक आहे. भारताच्या निवडणुकांमध्ये सातत्याने परकीय हस्तक्षेप वाढत असल्याचा आरोप होत असतो. म्हणजे विरोधी पक्षाचे अनेक मुद्दे हे बाहेरून आलेले असल्याचे अनेकांचं निरीक्षण आहे. elon musk यांच्या नेतृत्वाखालील सरकारी कार्यक्षमता विभागाने भारताच्या निवडणुकांशी संबंधित 21 दशलक्ष डॉलरचा निधी रद्द केला. हा निधी joe biden प्रशासनाने मंजूर केला होता. या निधीचा उद्देश असा होता की भारतातील मतदानावर प्रभाव पाडणं आणि वाढवणं. भारतातील मतदान वाढण्यासाठी अमेरिका 21 दशलक्ष डॉलर्सचा निधी पुरवत होती. मतदान वाढवण्याच्या नावाखाली दिलेला पैसा भारतीय निवडणुकीत कुठे खर्च होत होता, कोणाला दिला जात होता, याबाबत कोणतीही विशेष माहिती देण्यातच आलेली नाहीये. पण आता donald trump प्रशासनाने असा निधी रोखण्याचा प्रयत्न केलाय.
And $21 million for voter turnout in India. What do we need to spend $21 million for voter turnout in India? Wow, $21 million. I guess they were trying to get somebody else elected. Wow, we ought to tell the Indian government, because when we hear that Russia spent about $2 in our country, it was a big deal, right? They took some internet ads for $2,000. This is a total breakthrough. $21 million for India elections.
अमेरिकेने bangladesh आणि नेपाळचा सुद्धा निधी काही दिवसांपूर्वीच रोखलाय. भारतात हा निधी कशासाठी आणि कोणाला दिला जात होता, त्याचा काय उपयोग केला जात होता, हेच आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत.
देशातील मतदार प्रशिक्षण, मतदानाचा टक्का वाढावा म्हणून हा पैसा देण्यात येत असल्याचं सांगण्यात येत होतं. पण तरी ही रक्कम देशातील पत्रकार, विशिष्ट NGO यांना पुरवली जात होती. स्वतःला भारतीय म्हणत असले तरी भारत विरोधी भूमिका घेणारा एक परिवार आपल्या राजकारणात आहे आणि त्यांच्याशी संबंधित ज्या NGO आहेत त्यांना सुद्धा हा पैसा जात असल्याचा संशय आहे. या पैशांचा एकच उद्देश होता, तो म्हणजे भारतात सत्ता बदल करणं, मतदान वाढवणं वगैरे हे सगळं दाखवण्यासाठी. त्यासाठी भारताचा बांगलादेश करण्याची यांची तयारी होती. म्हणजे हे किती भयानक आहे हे यावरून सिद्ध होतं. या संपूर्ण घटनेवर भाजपने सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. भाजपने जॉर्ज सोरोसचा उल्लेख करत काँग्रेसवर निशाणा साधला. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी 21 दशलक्ष डॉलर यावरून भारताच्या निवडणूक प्रक्रियेत बाहेरचा हस्तक्षेप निश्चितपणे दिसून येतो. शेवटी याचा फायदा कोणाला होत होता? सत्ताधारी पक्षाला नक्कीच नाही, असं अमित मालवीय यांनी म्हटलंय. विदेशी शक्ती भारतीय संस्थांमध्ये पद्धतशीरपणे घुसखोरी करतीये. काँग्रेस पक्ष आणि गांधी घराण्याचे एकेकाळचे सुप्रसिद्ध सहकारी असलेले george soros यांची सावली आमच्या निवडणूक प्रक्रियेवर पसरत आहे, असंही अमित मालवीय पुढे म्हणाले. म्हणजे यात जे वास्तव समोर आलंय ना, ते अतिशय भयानक आहे. अमेरिकेने USAID नावाचं दुकान आता बंद केलंय. ट्रम्प यांचे कडवे समर्थक उद्योजक elon musk यांच्यानुसार USAID संस्था ही एक गुन्हेगारी टोळी आहे. ट्रम्प म्हणतात, पिसाळलेल्या कट्टरवाद्यांच्या हाती या संघटनेची सूत्र होती आणि bangladeshमध्ये जे काही घडलं ते बायडन प्रशासनाने घडवलं होतं, असं सुद्धा ते म्हणतायत. आणि हे घडावं म्हणून USAIDने काही वर्षांपूर्वी bangladeshमध्ये पैसा पेरायला सुरुवात केली. USAIDच्या साथीने जगभरात काय करण्यात आलं त्याची माहिती सुद्धा आता हळूहळू बाहेर येऊ लागली आहे. भारतामध्ये International Foundation for Electoral System, India International Institute of Election Management आणि CEPPS या संस्थांनी george soros सोबत संगनमत करून भारतामध्ये 2011 पासून दरवर्षी जवळपास 3 ते 3.5 लाख डॉलर्स ओतल्याचं स्पष्ट झालंय. आणि या सगळ्या पैशाचा वापर भारतामध्ये निवडणूक प्रक्रियेमध्ये ढवळाढवळ करण्यासाठी करण्यात आल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आलाय. वरिष्ठ वकील महेश जेठमलानी यांनी देखील याविषयी संशय व्यक्त केलाय. USAIDने केवळ निवडणूक प्रक्रियेतच ढवळाढवळ केलेली नाहीये, तर भारतात गेल्या काही वर्षात झालेल्या फॅक्ट चेकर्सचा सुळसुळाट यामागे सुद्धा USAID असल्याचं दिसून येतंय. rahul gandhiंना सत्तेवर येण्याची तीव्र इच्छा आहे, म्हणजे ती सातत्याने ते बोलून दाखवतात आणि ती आपल्याला दिसते. त्यामुळे लोकशाही मार्गाने नाही तर मोदींची सत्ता उलथवून येण्याची त्यांची इच्छा आहे. भारताचे मोहम्मद युनुस होण्याची त्यांची छुपी इच्छा आहे.
म्हणूनच rahul gandhi सातत्याने हे सांगत होते की भारतात RSSने सगळ्या घटनात्मक संस्थांचा ताबा घेतलाय, भारतात लोकशाही उरलीच नाहीये. भारतात लोकशाही टिकवण्यासाठी अमेरिका आणि ब्रिटन या महासत्ता प्रयत्न करत नाही अशी खंत या महाशयांनी व्यक्त केली. म्हणजे rahul gandhi हे मार्च 2023 मध्ये बोलले होते आणि त्याच्या काही दिवस आधी george soros यांनी मोदींना सत्तेवरून हटवण्याची गरज बोलून दाखवली होती. त्यासाठी 2 अब्ज डॉलर्स खर्च करण्याची घोषणा सुद्धा त्यांनी केली होती. आणि नंतर अमेरिकेत सुद्धा rahul gandhiंनी हीच टूम वाजवली. मोदींना हटवण्यासाठी rahul gandhi विदेशी सत्तांचा वापर करत होते हे यातून सिद्ध झालंय. गैरसोयीच्या सत्ता उलथवण्यासाठी USAIDचा पैसा वापरला जात होता. अनेक संस्थांच्या माध्यमातून हा पैसा इतर देशांना सुद्धा पुरवला जायचा. म्हणजे bangladeshमध्ये international रिपब्लिकन इन्स्टिट्यूट ही संस्था काम करायची आणि विद्यार्थ्यांना राजकारणाशी जोडण्याचं काम या संस्थेमार्फत केलं जायचं. आणि आपण पाहिलं असेल की शेख हसीना यांच्या विरोधात जो उठाव झाला त्याच्यात मोठ्या प्रमाणात हे विद्यार्थी होते. आणि आपल्या देशात जर पाहिलं तर मोदी जेव्हापासून सत्तेत आले तेव्हापासून EVM हॅकिंगचा दावा केला जातोय, पण यंदा हा दावा अपयशी ठरला. मग लोकसभेनंतर मतदार यादीचा घोळ हा मुद्दा सातत्याने विरोधकांनी लावून धरला. निवडणूक आयोगाने यावर सविस्तर उत्तर पण दिलंय, पण जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करून आणि बोलण्यात चलाखी करून प्रत्येक वेळी हा मुद्दा वेगवेगळ्या पद्धतीने मांडण्यात येतो. घटनात्मक मार्गाने सत्ता मिळत नसल्याने घटनात्मक संस्थांचीच विश्वासार्हता कमी करण्याचा हा प्रयत्न आहे. यात परकीय सत्तांचा समावेश आहे आणि हे आता स्पष्ट व्हायला लागलंय. rahul gandhiंचा भारताचा बांगलादेश करण्याचा प्लॅन मात्र फसला हे मात्र नक्की. तुर्तास मी या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. नमस्कार.